नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी माहिती मिळवण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक करा. आज SSC MTS भरती, स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत MTS व हवालदार पदासाठी ही भरती निघालेली आहे. एकूण पदसंख्या आहे 1075. हे पुढे फ्युचरमध्ये भरती जागा ह्या वाढू शकतात. परीक्षेचे नाव आहे मल्टीटास्किंग स्टाफ नॉन टेक्निकल व हवालदार CBIC and CBN परीक्षा 2025. पदाचे नाव आहे multitasking staff non technical staff. पदसंख्या अजून निश्चित झालेली नाही आहे व हवालदार पदासाठी 1075 जागा आहेत. अशा टोटल 1075+ जागा निघालेल्या आहेत. सदर दोन्ही पदासाठी शैक्षणिक पात्रता ही दहावी उत्तीर्ण विद्यार्थी या उत्तीर्ण व दहावी समतुल्य कोणतेही शिक्षण असेल तर तुम्ही पात्र या अर्ज करू शकतात. ज्या पण विद्यार्थ्यांचे दहावी उत्तीर्ण झालेले आहेत, ते सर्व विद्यार्थी या भरतीसाठी अर्ज करू शकतात. सदर भरतीसाठी अर्ज करत असताना वयाची अट ही 1 ऑगस्ट 2025 रोजी MTS व हवालदार पदासाठी 18 ते 25 वर्ष ओपन कॅटेगरीसाठी आवश्यक आहे. हवालदारसाठी 18 ते 27 वर्ष. त्याचबरोबर आरक्षणानुसार SC, STसाठी 5 वर्षाची सूट आहे. OBC उमेदवारांना 3 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत. पूर्ण स्टाफ सिलेक्शन ही एक संस्था स्वतः सिलेक्शन करून सेंट्रल गव्हर्नमेंटचे जेवढे पण डिपार्टमेंट आहेत, त्या ठिकाणी आपली जे पण रिक्रुटमेंट आहे, भरायचे आहे, त्या ठिकाणी त्या कॅटेगरीनुसार व डिपार्टमेंटनुसार जे पदसंख्या रिक्त आहेत, त्या पदसंख्या भरण्याचे काम करते. सदर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला भरती जनरल व OBC उमेदवारांना 100 रुपये परीक्षा फी आहे. SC, ST, PWD व महिला, एक्स सर्व्हिसमॅन या विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची परीक्षा फी नाही आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 24 जुलै 2025 रात्री 11 वाजेपर्यंत तुम्ही सदर MTS पदासाठी अर्ज करू शकता. सदर परीक्षा ही 20 सप्टेंबर ते 24 ऑक्टोबर या दरम्यान होणार आहे. सदर भरती जाहिरात पाहण्यासाठी तुम्हाला खाली दिलेली drive google.file या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर MTS पदाची भरतीची पूर्ण जाहिरात आहे, ती तुम्ही पूर्णपणे वाचून घ्या व त्याच्यानुसारच अर्ज करा. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला ssc.gov.in log in या वेबसाईटला जायचं आहे. तिथं तुम्हाला प्रथमतः रजिस्ट्रेशन करून लॉग इन ID, password प्राप्त करायचा आहे व तुमची प्रोफाईल बनवायची आहे. नंतर तुम्हाला फॉर्म सबमिट करायचं आहे. फॉर्म फिलअप करून त्याच्यामध्ये तुम्हाला लाईव्ह फोटो अपलोड करायचा आहे ॲप थ्रू व साईन अपलोड करून तुम्हाला एक्झाम फी भरायची आहे व फॉर्म सबमिट करायचा आहे. ही एक दहावी उत्तीर्ण उमेदवारांसाठी सुवर्ण संधी आहे व ही एक सेंट्रल Government Job आहे. त्याच्यामुळे ज्यांचे पण दहावी उत्तीर्ण आहेत व ज्यांचे वय तुम्ही वयामध्ये तुम्ही जर बसत असाल तर तुम्ही नक्की या भरतीला लाभ घ्या. या भरतीसाठी फक्त तुम्हाला सर्व तुमच्या लोकल लँग्वेजमध्ये म्हणजे मराठी लँग्वेजमध्ये पण एक्झाम होणार आहे, देऊ शकता तुम्ही व आपल्या जवळच्या शहरामध्ये हे एक्झाम सेंटर आहेत. त्यामुळे जे पण विद्यार्थी दहावी उत्तीर्ण झाले त्यांनी सर्वांनी या भरतीचा लाभ घ्यावा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.